नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
भारतीय संविधानास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या अमृत महोत्सवी वर्षात घर घर संविधान हा उपक्रम साजरा केला जात आहे आणि या पार्श्वभूमीवर सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं संविधान दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आलेला आहे. भारतीय संविधानाची जागरूकता वाढवण्याकरिता सांगली एस टी स्टँड परिसरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पोलीस उपअधीक्षक गृह दादासाहेब चुडाप्पा यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आणि यावेळी संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. संविधान दिनानिमित्त बाईक रॅली काढण्यात आली. एस टी स्टँड परिसर सांगली, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे स्टेशन चौक, जिल्हाधिकारी निवास, आमराई उद्यान समोरून college corner, Madhavnagar circuit house मार्गे ही रॅली निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, जुना बुधगाव रोड, सांगली येथे रॅलीची सांगता करण्यात आली. सव्वीस नोव्हेंबर या दिवसाचे औचित्य साधून सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका परिसरात संविधानाचा जागर करण्यासाठी समता रथ फिरवण्यात आला. समाज कल्याण विभागाच्या सामाजिक न्याय सभागृहात प्राध्यापक प्रज्ञावंत कांबळे यांचे संविधान विषयक जनजागृती आणि प्राथमिक माहिती या विषयावर व्याख्यान घेण्यात आले. अध्यक्षस्थानी जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या अध्यक्षा श्रीमती नंदिनी आवडे या होत्या. प्रज्ञावंत कांबळे यांनी भारतीय संविधानाची कलमनिहाय माहिती देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक दृष्टिकोन, समानता, बंधुता, मानवता, स्वातंत्र्य या घटकांनी ओतप्रोत अशी संविधानाची निर्मिती केली आहे असे सांगितले. अध्यक्षीय भाषणामध्ये श्रीमती आवडे यांनी ज्या उदात्त ध्येयाने भारतीय संविधान बनवले ते ध्येय साध्य करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया असे आवाहन केले. कार्यक्रमात अनुसूचित जाती आणि उपयोजना अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नितीन उबाळे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी बाळासाहेब कामत, सहाय्यक आयुक्त बहुजन कल्याण कार्यालयाच्या सहाय्यक संचालिका श्रीमती धनश्री भांबुरे, उपायुक्त तथा जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समितीचे सदस्य सचिव नागनाथ चौगुले, संशोधन अधिकारी मेघराज भाते आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात समाज कल्याण विभागाकडील शासकीय अधिकारी, शासकीय वसतिगृहांचे अधीक्षक, कर्मचारी वृंद, पुरस्कारप्राप्त मान्यवर व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याप्रमाणेच जिल्हा प्रशासनाच्या वतीने संविधान दिन साजरा करण्यात आला.
संविधान दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय आवारात संविधान स्तंभास जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर जिल्हा नियोजन समिती सभागृहात भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं आणि यावेळी अप्पर जिल्हाधिकारी स्वाती देशमुख, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.